नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि मस्तपैकी आता ह्यो पुढचा अर्धा पार्ट राहिलेला तुमच्याबरोबर शेअर करते. दोन दिवस लेट झाला. तर चला मस्तपैकी तुळशीचं लग्न आम्ही लावलेलं होतं आणि दोन पार्टमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर चला आता इथून पुढं इथं लग्नाची तयारी आहे, जेणेकरून इथून पुढं कशा पद्धतीने आम्ही लग्नाची तयारी केली किंवा कसं लग्न लावलं हळदीपर्यंत तुमच्याबरोबर व्हिडिओ मी शेअर केला आहे. तर ह्यो सुद्धा व्हिडिओ आता शेवटपर्यंत नक्की बघा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा.
लावलाय ना मी आता. नाही बोल नाही परत लावलं. इकडे लावायचं का लावण्यावरून? काय?
चला ते इथं मस्तपैकी सगळ्यांना तांदूळ वाटून दिले आणि छानपैकी इथं कलरफुलमध्ये तांदूळसुद्धा केलेले होते.
लगेच नाही टाकायचं.
दिल थोड्या अक्षय द्या थोडे हो, आता काय करताय तुम्ही?
असं इकडे करत तिकडे करत.
व्हिडिओ रेकॉर्ड झाली बघ तुमचा आवाज. हात हात हलवतो फक्त. शुभमंगल. कॅमेरामॅन बघा इकडं हवाला. सोम लाईट जास्त यायला लागली तुझी.
खाली इथेच आहे बरोबर.
झुम.
हळूहळू टाक ना तू. एक एक सोड, एक एक. अरे हा, एक एक सोड.
चला तर मस्तपैकी इथं न लग्न लागलं आपल्या नवरीबाईचं आणि मस्त तुळशी आईचं लग्न लागलं. आणि इथं आता फेरी घालून आणि जेणेकरून आपण हार वगैरे घेतले ते हार वगैरे सुद्धा गळ्यामध्ये घालायचे. तर अशा पद्धतीने अंतरपाट धरलेलं तर त्यांनी एक फेरी मारून घ्यायची आणि लगेचच इथं जेणेकरून आपण इथं दोन हार आहे तर दोन हार असे इथं पायाशी लावायचे आणि कोणाच्या गळ्यामध्ये सुद्धा घालून घ्यायचे.
ते फटाके वाजले. ए लांब लाव रे तिकडं.
तर अशा पद्धतीने तर बघू शकताय.
आंतरपटवाले.
तर चला इथं बाळकृष्णाच्या पायाशी लावून आणि तुळशाईच्या गळ्यामध्ये घालून घ्यायचे आणि लगेचच आपण तुळशाच्या पायाला लावून आणि कृष्णाच्या गळ्यात घालून घ्यायचे.
थांबा थांबा, एक एकाला.
तर मस्तपैकी इथं हार वगैरे घालून घेतले आम्ही. फ इथं लगेच हळदी कुंकू लावून घेतलं. तर तुळशाईला सुद्धा हळदी कुंकू घेतलं आणि नंतर लगेच इथं ओवाळून वगैरे घेणार आहे.
तर मुलांचं तिकडं फटाकडे वाजवायचे कामं चालू होते आणि इथं लगेच हळदी कुंकू लावून आरती करून अशा पद्धतीने इथं घरातून आणि मस्तपैकी इथं ओवाळूनसुद्धा घ्यायचं मस्त. तर बघू शकता. तर आज इथं तुळशाईच्या लग्नाच्या दिवशी सत्यनारायणची पूजासुद्धा घरामध्ये होती, त्याचीसुद्धा आरती तुमच्याबरोबर शेअर करणार आहे.
अक्षरा सरक ग.
मुलींनी इथं फोटो वगैरे काढले तुळशाईसोबत आणि मस्तपैकी इथं लग्नाची तयारी तर मी तुमच्याबरोबर अगोदरच शेअर केलेली होती, कशा पद्धतीने केली. तर मी पहिल्याच वर्षी तुळशाईचं लग्न लावते, त्याच्यामुळे जसं जमेल तशी पद्धतीने मी तयारी केली. तर जास्त काय मला माहीत नव्हतं, तर अशाच पद्धतीने मी तयारी केली. तर बघू शकता आता लग्न लागलं आणि आता दोघं पण आपण इथं ववाळून घ्यायचं, त्यांचं वटी भरण द्यायचं छानपैकी. तर बघू शकता आम्ही सगळ्याजणी आता इथं ओवाळून घेतो.
हा, मीच काढते.
तर आता एक एक करून सगळ्याजणी ओवाळून घेणार आहे आणि मस्तपैकी जेणेकरून आपण रंगनाथ महाराजांना टोपी, टावेल, करगोटा, वाटी, ते नारळ वगैरे असं जे आणलेलं पाची पोशाख ते सुद्धा त्यांच्या पायाशी लावायचं. आणि तुळशाईचं सुद्धा आपण साडी वगैरे तर नवीनच घातली, तर तिचंसुद्धा वटी भरण, जेणेकरून पीस, नारळ, बांगड्या, वटीचं जे सामान आहे आणि ते सुद्धा लावून हे करायचं. आणि आपण पाच फळं वगैरे आणले ते सुद्धा वटीला लावून खाली ठेवायचे, म्हणून जेणेकरून आपण नवरीबाईची वटी भरली अशा पद्धतीने सुद्धा इथं सगळं सामान ठेवून घेतलेलं होतं. आणि नैवेद्य तर इथं तर बघू शकता अशा पद्धतीने इथं पाची पोशाखचं ताटामध्ये तर छानपैकी इथं आम्ही क करून ठेवलेलं होतं.
हा.
फोटो वगैरे सुद्धा काढले आणि मस्तपैकी इथं आरतीचं ताट आणि आम्ही दोघंजणं तर मस्तपैकी इथं उठवून फोटो वगैरे काढले.
नाही का?
आणि आता इथं तुळशाईला जेणेकरून वटी भरायची आणि ते ताटं तिथं ठेवायचे आणि मिठाई वगैरे आणली होती वाटायला. आणि जेणेकरून जे आपल्यावाले दिवाळीचं फराळाचं आहे ते सुद्धा नैवेद्य ठेवायचा आणि जे रवा वगैरे बनवला होता तो सुद्धा. तर बघू शकता अशा पद्धतीने इथं फळांनी सुद्धा वटी वगैरे भरून घेतली.
हे पाऊस लावला मला सांगा.
तर जेवढं मला माहीत होतं त्या पद्धतीने पहिल्याच वर्षी केले, तर अशा पद्धतीने मी वटी भरण केलं, पाची पोशाख दिला, तिचं वटी भरण दिलं आणि मग सगळं काय झालं.
हा, व्हिडिओ चालूच आहे.
मुलांचे वगैरे इथं फटाकडे वाजायचे काम चालू होतं मस्तपैकी. तर छान दिवाळी शेवट साजरी झाली. जेणेकरून शेवट तुळशाईचं लग्न होतं त्यावेळेस दिवाळी संपल्या जाती, समाप्ती मानल्या जाती. आणि आम्ही इथं दर्शन वगैरे घेतलं तुळशाईचं रंगनाथाचं. मग नंतर फटाकडे वाजवले सुरसुऱ्या मुलांच्या, तर बघू शकते.
अरे रे रे.
हातात घे, हातात घे ना, तुझ्या हातात घे, काय नाही होत. हा घे. पॅक धर, पॅक सोडू नको हा.
काय इथं फटाके लावतो.
त्याला लंबाट.
नमस्कार करा पप्पा.
आली मध्ये.
सत्यनारायण देवा पंचरथी ओवाळू श्रीपद तुझ भक्ती भावा शतानंद विप्री पूर्वी व्रत हे आचरिले दरिद्र निवडून अंती त्याग मोक्ष पद नेले. त्यापासून हे व्रत या कलियुगी सकाळ शुद्ध झाले. भावार्थी पूजिती स्वर दीक्षित लाजले. जय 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 राज रंग सामना मानुनी पावसी श्रीपती. जय जय लिंगनाथ सत्यनारायण देवा पंचरथी ओवाळू श्रीपद भक्ती भावा. ऐसा तव व्रत पार मनी वावळून कैसा भक्ती सकळ करविता पापी भक्तांचा खरवाळू कल्पद्रुम तू सर्वेशा मोरेश्वर सुत वासुदेव शूरवीर विभवनाशा. जय जय लिंगनाथ.
करणी यज्ञ सकल नारायण हरे समरवे हरिदम केशव नारायण कृष्ण दामदेव वासुदेव श्रीधरम मातरम गोपिता वल्लम जानकी हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
महाराज की
जय.
चला तर अशा पद्धतीने तुळशाईचं लग्न झालं आणि इथं सत्यनारायणाच्या आरतीसुद्धा तुमच्याबरोबर शेअर केली आणि आता जेवणाचा कार्यक्रम चालू आहे. तर या सगळे जेवण करायला. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
वराडी जेवतात आहे ना, त्यामुळे.